आत्मा मालिकमध्ये 17 व 18 जानेवारी 2025 या दरम्यान आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुल कोकमठाण येथे अहिल्यानगर जिल्हास्तरीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा 2024-25 सुरू झाल्या असून महसूल विभागातील अधिकाऱ्यांसाठी आयोजित क्रीडा स्पर्धांचा उद्घाटन सोहळा मोठ्या थाटामाटात व जल्लोषात संपन्न झाला आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आत्मा मालिक संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब, साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री गोरक्ष गाडीलकर साहेब, अप्पर जिल्हाधिकारी माननीय श्री बाळासाहेब कोळेकर साहेब, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्टचे सरचिटणीस माननीय हनुमंतरावजी भोंगळे साहेब, विश्वस्त व प्रसादालय प्रमुख बाळासाहेब गोरडे साहेब, महसूल विभागाचे सर्व पदाधिकारी व उपजिल्हाधिकारी आणि तहसीलदार व संकुलाचे पदाधिकारी उपस्थित होते. आश्रमात आलेल्या परदेशी भाविकांची विशेष उपस्थिती या कार्यक्रमासाठी लाभली आहे. यावेळी प्रमुख पाहुण्यांचं स्वागत ढोल ताशांच्या गजरात करण्यात आलं असून प्रतिमा पूजन, क्रीडा साहित्य पूजन, मशाल प्रज्वलित करून क्रीडा ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी खेळाडूंनी सर्वांग सुंदर परेड सादर करून प्रमुख पाहुण्यांना मानवंदना दिली आहे. या प्रसंगी प्रमुख पाहुण्यांचा सन्मान करण्यात आला असून कार्यक्रमाच्या वेळी मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब म्हणाले,
खेळ हा आपली पद प्रतिष्ठा आणि सर्व विसरून या ठिकाणी खेळाडू या नात्याने एका प्लॅटफॉर्मवर आपल्याला सर्वांना घेऊन येतो आणि त्याच्यामध्ये एक सांघिक भावना तयार होतेच, त्याचबरोबर आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी खेळाची आणि व्यायामाची जीवनामध्ये अत्यंत आवश्यकता आहे.
महसूल विभागामध्ये काम करत असताना अहमदनगर जिल्ह्यामध्ये साधारणपणे 1999-2000च्या दरम्यान किंवा त्या दरम्यान शरणसाहेब कलेक्टर असताना मला वाटतं की या क्रीडा स्पर्धांचं आयोजन प्रथम अहिल्यानगर किंवा अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुरू झालं आणि त्या स्पर्धांमध्ये सहभागी होण्याचा मला योग आलेला होता. आणि एक चांगली आठवण त्यावेळची आहे ती तुम्हाला शेअर करू इच्छितो की कबड्डी खेळामध्ये खेळाडू म्हणून उतरलेला असताना, खेळत असताना अपघात झाला आणि 3 महिने हात गळ्यामध्ये घालून फिरायला लागलं, त्याला कारण प्रॅक्टिस नव्हतं. आणि अशीच परिस्थिती सर्व खेळाडूंची असण्याची शक्यता आहे, कारण महसूल विभागाचा अहमदनगर जिल्ह्याचा व्याप बघितला आणि महसूल अधिकाऱ्यांच्याकडं कर्मचाऱ्यांच्याकडं असणारं काम बघितलं तर खरोखरच 8 ते 10 तास किंवा सर्वापेक्षा जास्त काम हे नगर जिल्ह्यामध्ये वर्क कल्चर जे फार मोठ्या प्रमाणात आहे आणि काम करण्याची ऊर्जा आणि उत्साह हा लखीना पॅटर्न्सपासून आणखी अनेक पॅटर्न्स नगर जिल्ह्यामध्ये झाले आणि कर्मचाऱ्यांना एक कामाची सवय किंवा कामाचा व्यासंग नगर जिल्ह्यामध्ये लागला आणि तोच व्यासंग आजपर्यंत कायम आहे. आणि या सगळ्या परिस्थितीतून वेळ काढून, या सर्व परिस्थितीतून वेळ काढून आपल्या तब्येतीकडे लक्ष देण्यासाठी या महसूल अधिकारी कर्मचाऱ्यांना वेळ नसतो. फक्त लोकांची कामं करत राहायचं आणि सतत पळत राहायचं, जे समोर येईल ते काम सांगितलेल्या वेळेच्या अगोदर पूर्ण करायचं, हा महसूल विभागाचा जो पायंडा आहे आणि तोच आपण पार पाडतो. आणि ह्या 2 दिवसात आयोजन केलेल्या या क्रीडा स्पर्धा या ठिकाणी ज्या कर्मभूमीतून, म्हणजे मी महसूल विभाग हा माझी सुरुवातीची कर्मभूमी समजतो आणि तिथूनच हा कामाचा व्यासंग घेऊन मी या ठिकाणी आलो आणि या ठिकाणी आध्यात्मिक परमपूज्य गुरुदेवांची शक्ती त्या व्यासंगाला लागली आणि सद्गुरूंच्या शक्तीने हे कार्य पुढे चाललेलं आहे. आणि निश्चितच या आध्यात्मिक क्षेत्रामध्ये तुम्ही सर्वजण आलात, तुमच्या सर्वांची सेवा करण्याची संधी या ठिकाणी आमच्या संस्थेला मिळाली आणि त्यामुळं आम्ही खरोखरच तुमच्या सर्वांचे धन्यवाद देतो. साहेबांनी ज्या वेळेला सांगितलं की महसूल क्रीडा स्पर्धा या ठिकाणी घ्यायची आहेत, मी ताबडतोब सांगितलं की ताबडतोब घ्या, काही अडचण नाही आहे. आणि आमची सर्व टीम या 2 दिवसात कामाला लागून ही स्पर्धा चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी गुरुदेवांचं पण खूप या क्षेत्रामध्ये ऊर्जा आणि प्रोत्साहन असतं, कारण गुरुदेवांच्या कार्यामध्ये कुस्ती हा जो गेम आहे तो पहिल्यापासून, म्हणजे खेळ जो आहे तो अनादिकालापासून चालत आलेला आहे. मूळ जंगली महाराजांच्या पासून कुस्ती हा खेळ चालत आलेला आहे आणि प्रत्येक आमच्या आश्रमाच्या ठिकाणी कुस्ती केंद्र आहेत आणि 100 ते 200 पैलवान त्या ठिकाणी असतात आणि राज्यस्तरावर, नॅशनल स्तरावर किंवा महाराष्ट्र केसरी या सर्व ठिकाणी आमच्या पैलवानांनी यश मिळवलेलं आहे. तर क्रीडा शरीर कमवणं आणि शरीराबरोबर मन आणि मनाची ताकद वाढवणं, बुद्धीची ताकद वाढवणं आणि चांगले विचार मनामध्ये रुजवणं या कार्याचा प्रचार प्रसार एका माध्यमातून केला जातो. साईंनी सांगितलं की सबका मालिक एक, म्हणजे या चराचराचा, या सर्व ब्रह्मांडाचा क्रिएटर जो आहे ती निर्गुण निराकार शक्ती ती एकच आहे. आणि ती एक कोण आहे तर ती शक्ती म्हणजे आपलं शरीर जी शक्ती चालवते, ज्याच्यामुळे आपण जिवंत आहे, त्या शक्तीला नाव दिलेलं आहे आपल्या अनादी धर्मानी अनादी कालापासून आत्मा. आणि तो आत्मा आपलं शरीर चालवतो, तो शरीरातून निघून गेला तर हे शरीर डेड होतं. म्हणून जोपर्यंत तो शरीरात आहे तोपर्यंत शरीर चालू आहे. म्हणून बाबांचा संदेश आहे की शरीराला तुम्ही मंदिर समजा आणि त्यामध्ये असणारा आत्मा जो आहे त्याला देव समजा आणि त्या आत्म्याची पूजा आपल्या शरीरामध्येच ध्यानाच्या माध्यमातून करा. तर हा संदेश तुम्ही फक्त घेऊन जाऊन दररोज 5 ते 10 मिनिटं जर ध्यान केलं तर निश्चितच तुमच्या कामाच्या ताणतणावातून तुम्ही मोकळे व्हाल. त्याचबरोबर दररोज खेळा, दररोज शरीर चांगलं राहण्यासाठी प्रयत्न करा.
तसेच प्रमुख पाहुण्यांनी आत्मा मालिक संस्थेच्या आध्यात्मिक व शैक्षणिक कार्याचं कौतुक केलं आहे. या कामी आश्रमाचे व संकुलाचे सर्व व्यवस्थापक, त्यामध्ये सुधाकरजी मलिक सर, साईनाथजी वरपे सर, संकुलाचे सर्व प्राचार्य, क्रीडा शिक्षक, इतर शिक्षकवृंद यांनी अथक मेहनत घेतली असून एकंदरीत स्पर्धांना जल्लोषात सुरुवात झाली आहे. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, कोकमठाण.